आपण बघितलं असेलच ना, प्रत्येक ठिकाणी हजारोची संख्येने एकही रुपया न देता का कार्यकर्ते येत आहेत. हे जिजाऊचं गेलं पंधरा सोळा वर्षातलं काम आहे. त्या कामाच्या सामाजिक कामामुळे जनता येत आहे आणि लोकांना बदल पाहिजे. नुसती खोटी आश्वासनं दरवेळेस सत्याहत्तर वर्षामध्ये प्रत्येक निवडणुकीला पाणी देऊ, रस्ता देऊ, लाईट देऊ, रोजगार देऊ, या पलीकडे राजकारणी काही सांगत नाही. परंतु जिजाऊने आठ आठ सी बी एस ई शाळा उभ्या केलेल्या आहेत, अठ्ठेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय उभे केलेत, एकतीस पोलीस भरती केंद्र उभे केलेत. एवढंच नाही तर अंध मतिमंद दिव्यांगांची शाळा काढलेली आहे, कॉम्प्युटर क्लासेसची व्यवस्था केलेली आहे, इंग्लिश स्पीकिंग पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे क्लासेस केले आहेत. ग्रामीण भागातील अनेक हायस्कूलमध्ये पहिली ते दहावीचे फ्री क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन करिअर गायडन्सचे कार्यक्रम घेतले जातात, विद्यार्थ्यांना पुढची स्वप्न दाखवली जातात. गाव पाड्यावरच नव्हे तर जवळजवळ वर्षाला पाचशे आरोग्य शिबिरं घेऊन त्यातून निघणारा प्रत्येक रुग्ण हा माझ्या घरातील रुग्ण आहे, माझ्या कुटुंबातील रुग्ण आहे. त्याला अगदी पोटातल्या बाळापासून शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत जो कुठलाही आजार झाला तरी त्याला बरं करण्याचं काम करते आणि त्याचा रिझल्ट आता दिसायला लागला आहे. हा विक्रमगड हे तर आमचं ग्राउंड आहे, होम ग्राउंड आहे. या विक्रमगडपासूनच आम्ही राजकारणाला सुरुवात केली. पहिल्यांदा विक्रमगड नगरपंचायत घेतली आणि आता विक्रमगड विधानसभा आहे. आम्ही आता नुकताच आपल्या जिजाऊच्या उमेदवारांना आश्वासन दिलं की एकट्या विक्रमगड तालुक्यावरती तुम्हाला सांगतोय की समोरचे जे दोन उमेदवार आहेत त्यांच्या चार तालुक्यातलं मताधिक्य जेवढं असेल त्यापेक्षा हजार मतं तरी एकट्या विक्रमगड तालुक्यातून जास्त असतील. जे काम स्वातंत्र्याच्या इतिहासात झालेलं नाही, आजही आपण बघताय की इथले पंचवीस ते तीस टक्के लोकही रोजगारासाठी इतर तालुक्यामध्ये जातात, त्यामुळे मुलांचं शिक्षण थांबतं, आरोग्याची अनावस्था होते. त्या आमच्या कुठल्याही बांधवाला, कुठल्याही भगिनीला बाळाला घेऊन त्याची शाळा बुडवून बाहेर रोजगाराला जायची गरज लागणार नाही. आम्ही पाहिजे तशा एम I D C आणू का ज्याच्या प्रदूषणरहित एम I D C आणू. इथे धरणं आहेत, त्या धरणांचं पाणी बारमाही शेतीसाठी उपलब्ध करून देऊ. आमची मेहनती लोकं आहेत, ते मेहनत करून दोन पैसे चांगल्या प्रकारे कमावतील अशी व्यवस्था करू. त्याचबरोबर शिक्षण संस्था ज्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये आमच्या जवळजवळ सहा शाळा आहेत सी बी एस सीच्या, आणखीन जिथे जिथे आवश्यकता असतील तिथे सी बी एस ई शाळांची उभारणी करू, जिजाऊचे आरोग्य क्लिनिक देऊ, म्हणजे जेणेकरून आमचा माणूस हा स्वाभिमानाने जगला पाहिजे. या पालघर जिल्ह्यामध्ये बघायचं गेलं तर राजकारणी मंडळीला असं वाटतं का पैसे दिले म्हणजे आदिवासी मतं विकत घेता येतात. हे चित्र या निवडणुकीमध्ये बदललेलं असेल. आमचा कुठलाही बांधव, कुठलीही भगिनी पैशाने विकतली जाणार नाही. नुकताच लोकसभा निवडणुकीमध्ये बघितलं का पैसे देऊन पन्नास हजार, दहा हजार, पाच हजार देऊन माणसं विकत घेतली जायची, परंतु या निवडणुकीमध्ये बदल हा अपरिहार्य आहे. आणि आमचे निवड उमेदवार जे विक्रमगडचे उमेदवार आहेत प्रकाश निकम हे भरघोस मताने निवडून येतील, किमीत कमी पन्नास हजार मताधिक्याने निवडून येणार आहेत.